श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ यांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर कोणताही भक्त असा राहत नाही की त्याला अनुभव येत नाहीत. फरक मात्र एवढा येतो की काही भक्तांना पटकन अनुभव येतात, सेवेला सुरुवात केली की लगेच, तर काही भक्तांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही कोणत्याही भक्तांचे स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की त्या भक्तांना त्यापेक्षाही जास्त हे देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये येण्यासाठीच महत्त्वाचं म्हणजे भाग्य असावे लागते आणि आजचा अनुभव अशाच एका भाग्यवंत ताई स्वामी भक्त यांचा आहे आणि त्या स्वामी भक्त ताईंचे नाव हे शोभा शिवराम लबडे आहे आणि त्या राहणाऱ्या येवले तालुक्यातील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे अनुभव दिले ते खरोखरच खूप सुंदर आहेत. तर चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
आ? हा, श्री स्वामी समर्थ.
केंद्रातील नाही ताई नंबर हा.
नाही का?
नाही.
हा, हे अनुभव शेअर करण्यासाठी नंबर दिला होता आम्हाला हा.
हा, म्हणजे तुम्हाला स्वामींच्या सेवेमध्ये काय अनुभव वगैरे आला असेल तर तो नंबर आहे त्याच्या आपला चॅनल आहे ना भक्त आम्ही स्वामींचे, त्या चॅनलवरती मग तुमचा अनुभव शेअर केला जातो.
हा हा, ते मग माझ्या बहिणीने नंबर दिलता, तू नेमकं लहान मुलाकडून लागून गेलता. म्हटलं त्याला, म्हटलं थांब थोडं, नंतर करते मी.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही किती दिवस झालं स्वामी सेवा करताय?
आम्हाला का 3 वर्ष झाले. म्हणजे अगोदर असंच मी म्हणजे म्हणजे अचानक मला सुचलं बुवा का आपण हे स्वामी सेवा करावा. मग माझ्या दिराला ना आम्ही इथे येवला तालुक्यात राहतो निमगावला.
हा हा
मग त्यांना म्हणलं याच्यातून शॉपमधून फोटो आणा म्हणलं, पण ते दिवसभर फिरले, त्यांना शॉपमध्ये काय फोटोच भेटला नाही स्वामींचा.
हा हा.
मग त्यांना कोणतरी म्हणजे आम्हाला असं म्हणजे स्वामींविषयी आधी काही माहीतच नाही ना.
हा हा.
मग ते म्हणे त्यांना कोणतरी सांगितलं ते दुकानदारांना केंद्रात भेटेल म्हणे तुम्हाला तो फोटो. मग त्यांनी ते केंद्रातून आणला फोटो.
हा हा.
मग ते फोटोला फक्त मी दिवा ते लावायचे. तेव्हा माझं काय देवघर नव्हतं, ते म्हणजे बाकी देव नव्हते, फक्त स्वामींना दिवा लावायचे.
हं, हं, हं.
मग अशीच नंतर मामाच्या मुलाकडे गेले याला नाशिकला, मग त्यांना त्र्यंबकेश्वरला नेलं.
हां, हां.
मग तिथून आम्ही ते केंद्रातून मग नित्यसेवेचे, स्वामी चरित्र सारामृतचे, मग जपमाळ घेतली.
हं, हं.
मग तेव्हा बी आज काय फारशी सेवा होत नव्हती, पण मग माझीच मामाची मुलगी म्हणली आपण हे कारवाडीला केंद्र आहे म्हणे.
हां, हां.
मग आम्ही तिथे गेलो ना, मग तिथं ती सेवा करायला लागलो, तसं तसं आम्हाला अनुभव यायला लागले.
हां. हं, हं, हं. मग काय काय अनुभव आले तुम्हाला?
हम्म.
शेअर करायचे आहेत का तुमचे अनुभव?
हा ना, मग ते शेअर करण्यासाठीच कॉल केला.
हां, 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 हां. मग सांगा ना काय काय?
मग
हां, हां.
तिथे गेले, मग ते म्हणे तुमचं हे आहे अगोदर देवघर देवारा कसा आहे ते सांगा, तुमच्या देवाऱ्यात किती देव आहे, कसे आहे, काय ते सांगा. मग ते भाऊंनी आम्ही सांगितलं असं असं आहे म्हणले. मग देवघर देवारा घेतला, देव घेतले.
हं, हं.
तिथून पुढं मग ही नित्यसेवा रोज होतच गेली माझी मग.
अरे वाह! हां, हां.
हा मग हे मुलांना मग चांगलं असे शाळेत त्यांची चांगली बुद्धी चालती, कटकट नाही काही नाही. म्हणजे माझे नवनाथ नवनाथ ग्रंथाचे पारायण नेहमी होतात. परत हे दत्त जयंतीला फक्त एकच होतं असं, म्हणजे माझा इच्छा आहे बुवा 6 झाले पाहिजे वर्षातून गुरुचरित्र, तर ते एकच होतं वर्षात असं.
हां, हां, हां. हं, हं.
मग आम्ही मुलीला म्हणलं चला आपण जाऊ म्हणलं केंद्रात. केंद्रात गेलो आणि तिने ती NMMS ची परीक्षा द्यायला होती ना, मग तिने घेतली सेवा, 8च दिवस सेवा केली.
हां, हां.
लगेच तिला त्याच्या सरांचा फोन आला का तू NMS परीक्षेत पास झाली आणि तुला ही सारथी भेटणार आहे बुवा.
अरे अरे वाह!
मग ती सेवा घेतली तर 8च दिवसांनी लगे तिला मग वर्षाला 9,400 सारथी सरांनी सांगितली तर तुला भेटेल बुवा असं.
हां, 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 हां.
आणि आता ती नेहमीची स्वामी सेवा करते ना, आता ती रवांद्याला आपलं शिवशंकर विद्या मंदिरला आहे शाळेत, 10वीला होती ती आता.
हां, हां.
मग तिला 10वीला 94.22% मिळाले 10वीला.
अरे वाह!
आताच आम्ही रविवारी केंद्रात गेलो, भाऊ म्हणे ती जे करेल त्याच्यात ती सक्सेस होईल म्हणे, तसं तिच्या हातावर मेडिकल साईड दाखवतंय म्हणे.
हां, हां, हां.
पण म्हटलं भाऊ आम्हाला ती तीच चालू आहे म्हणलं JEE करायचं. भाऊ म्हणे काहीच हरकत नाही, ती सक्सेसफुल होणार आहे म्हणे, ती स्वामी सेवा करते त्याच्यामुळं.
हां, स्वामींचा आशीर्वाद तिच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे काही यश मिळत.
हा स्वामींचा म्हणजे तिच्याच नाही आमच्या सगळ्याच, म्हणजे हे सासूबाई नेहमी आजारी राहते ना, मग 2 वर्षाला ते खूप आजारी, आम्ही नेमकं वायली निघलो ते आजारी पडल्या, त्या वेळेस आम्हाला 1.5 लाख रुपये लागले दवाखान्याला.
हां, हां. काय झालं होतं का?
पण ते त्यांना हे याचं आहे ना, क्रिएटिन वाढतं लगेच त्रास आहे ना, ते किडनी डॅमेज होते लगेच पिशवी जर नाही टाकली.
हां, हां, हां. किडनीचा प्रॉब्लेम.
आणि मग आम्हाला ते म्हणे स्वादुपिंड झालं, तुम्हाला हे ऑपरेशन करावं लागेल म्हणे.
हं.
मग आम्ही तशी ट्रीटमेंट घेतली, पण मग ते गोळ्या औषधावरच म्हणजे पार ते CT स्कॅनमध्येच सांगितलं बा स्वादुपिंडात तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
हां, हां.
पण मग मी ती कायमची सेवा घ्यायची ना घरात, म्हणजे न खंडता सेवा चालू राहायची माझी.
हं, हं, हं.
मग त्या सेवेमुळं मग ते स्वादुपिंडाचं ते ऑपरेशनचं मग आता डॉक्टर म्हणे काहीच गरज नाही म्हणे, एकदम व्यवस्थित झालं म्हणे.
अरे वाह! म्हणजे तुम्ही सेवा केली, सासूनी नाही केली तुमच्या का?
नाही नाही, त्यांनी नाही केली. मी त्यांना सांगते तुमचे ती पिशवी राहते ना हो त्यांची लघवीची, त्याच्यामुळे मग त्यांना असं देवापुढं बसताच येत नाही.
हां, हां.
मग तसं त्यांना सांगेल तुम्ही मनाचे मनात श्री स्वामी समर्थ म्हणत जा.
हां, हां, हां. मग म्हणतात का त्या?
म्हणतेच ना मग तसे ते म्हणजे पिशवी आहे कायमची, पण असे ॲडमिट वगैरे काहीच झाले नाही. मग आम्ही वायली निघलो त्याच वर्षी आम्हाला त्यांना 1,70,000 रुपये लागले दवाखान्याला.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर आमचं मग घराचं काम बी झालं स्वामी कृपेनं, म्हणजे आमच्या मनातच नव्हतं, पण आम्ही ते देवघर देवारा सुधरवला.
हां, हां.
मग भाऊ म्हणे तुम्ही देवांचं घर केलं का तुमचं घर आपोआप होणार आहे ना. आमच्या मनात नव्हतं आम्ही घर बांधू म्हणून बुवा.
अरे वाह!
आम्ही मग ते 2400 स्क्वेअर फुटाचं घराचं काम चालू केलेलं आहे आता. हे स्लॅब लेवल म्हणजे स्लॅब ठोकायचं चालू आहे.
हां, हां, हां.
म्हणजे असे स्वामींचे दिव्य भव्य अनुभव आले मला.
अरे वाह! नाही खरोखर स्वामींची सेवा केलेली ना वाया जात नाही. पण काही लोकांना विश्वास असतो, पण जे स्वामी सेवेकरी आहेत ना त्यांना आहे माहिती स्वामींचा चमत्कार काय असतो.
नाही नाही, स्वामी आई अशी का आईचं बोट धरलं कसं लेकरू बोट धरतं तसं आई ते लेकराचं बोट सोडत नाही, तसं स्वामी आईंचं आहे.
हो ना, हो ना. ते फक्त समजलं पाहिजे.
समजलं म्हणजे इतका समजलं आम्हाला खूप संकटातून वाचवलं स्वामींनी.
हं, हं.
माझा मुलगा बी असा 11वीच्या नंतर असं थोडा असा त्रास द्यायला लागला, वेड्यावानी करायला लागला.
हं, हं.
स्वामींनी मला स्वप्नात येऊन सांगितलं, तू फक्त काय असेल तर असं पण म्हणे, तू ना फक्त त्याच्या गळ्यात आहे म्हणे नीट बांध म्हणे.
काय काय बाण? तुमचा आवाज कमी जास्त होतोय. काय बाण म्हटलं?
म्हणे नीट बांध म्हणे त्याच्या गळ्यामध्ये न घराच्या पाठीमागं दोन लिंब असं बांधून ठेव बुवा श्री स्वामी समर्थ म्हणून.
हां. हां, हां, हां.
तर त्याचपासून तो वेड्यावानी करीत नाही, मागं बोलत नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित.
अरे वाह! म्हणजे एकदा स्वामी घरात आले ना, की ते तारूनच नेत असतात प्रत्येक गोष्ट.
नाही, तारूनच नेलं आता. म्हणजे शिक्षण खूप टॉपचे चालू आहे मुलांचे, पण स्वामी सगळं करूनच घेणार आहे. मला तर खूप विश्वास आहे स्वामींवर.
हां, हां. आता एवढं तुम्हाला अनुभव दिले, तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढलंय म्हटल्यानंतर विश्वास आपोआपच वाढत जातो ना ताई.
हो हो, विश्वास आहे स्वामींवर. स्वामींची कृपा दृष्टी बी पण आमच्या घरात.
हां, हां.
एवढं की नित्यसेवा अखंड होती बरं का माझी, पण आता मी असं ठरवलेलं आहे का आपण 12 महिन्यातून 6 तरी गुरुचरित्राचे पारायण झाले पाहिजे. असे स्वामींनाच मी मागणी केलेली का भो तुम्हीच माझ्याकडून करून घ्या ते.
बरोबर. हां, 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 हां.
रोजची आरती असती संध्याकाळ सायंकाळी, परत रोज सकाळ संध्याकाळ हे नैवेद्य असतो, पंच महायज्ञ करते मी रोज.
अच्छा, खूप छान आहे की अहो मग.
आणि असं म्हणजे 2 महिन्यांना 3 महिन्याला आम्ही ते कारवाडी केंद्रात जातो, होम हवन असतं ना तिथं सकाळी, ते होम हवन घेतो, औदुंबराच्या प्रदक्षिणा करतो.
हां, हां, हां. अरे वाह! भरपूर सेवा होती की हो ताई मग.
हो,
हं. नाही, खूप छान आहे. तुमचे अनुभव पण खूप छान आहे. सेवा पण तुम्ही भरपूर करताय.
भरपूर म्हणजे माझी नित्यसेवा कधीच खंडात नाही बरं का.
त्याच्यामुळे
म्हणजे प्रॉब्लेम आला ये म्हणजे माझे प्रॉब्लेम असले त्याच वेळेस राहते, कुठं प्रवासाला गेलं तर असं, नाही तर कधीच मी खंडून नाही देत स्वामी सेवा.
हं, हं, हं. नित्यसेवेमध्ये का कोणकोणती सेवा करता तुम्ही?
नित्यसेवेमध्ये आता हे 11 माळी जप, गायत्री मंत्र, आणि त्याच्यानंतर मी माझ्या मनानं हे श्री शिवाय नमस्तुभ्यंचं एक हे करते आणि 11 वेळा मृत्युंजय मंत्राचा जप करते.
हं, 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 हं.
आणि सायंकाळी त्या गायत्री मातेपर्यंतच्या पार मंत्रपुष्पांजलीपर्यंतच्या आरत्या मी घेते. आता म्हणजे माझं तोंडपाठच होऊन गेलं त्या आरत्या, ते सगळं
हां, हां. एकदा म्हणजे म्हणायला सुरुवात केली की ती पाठांतरच होऊन जातं ना दररोज.
पाठांतरच होऊन जातं. आणि मुलगी तर इतकं म्हणजे तिला इतकं स्वामी सेवेचं वेड आहे, तर म्हणजे एक एक तास ती स्वामी जवळ बसते. आता म्हणजे ती 11वीला आम्ही कोपरगावला टाकली,
हां, हां.
पण ती म्हणे मम्मी काय गरज नाही आपल्याला लातूरला नाशिकला जायची काय गरज नाही, स्वामी माझ्या पाठीशी, आपण इथं साधे क्लासेसमध्येच मी जे सुटणार आहे म्हणे.
अरे वाह! असा विश्वास.
म्हणजे स्वामीच्या आत्मविश्वासाने तिला तिचं स्वतःच्या शिक्षणाचा खूप कॉन्फिडन्स आहे.
हां, हां, हां. तिला माहीत आहे ना, आता स्वामी आपल्याला मागे पडू देणार नाहीत म्हणून.
नाही नाही,
त्याच्यामुळे तो विश्वास ती म्हणजे स्वामीच तिच्या रूपातून तुम्हाला सांगत आहेत की तू काळजी करू नको म्हणून. <chuckles>
हो, स्वामीच सांगते तिच्या रूपाने. आणि ती स्वामींच्या पण दरबारात जायला खरंच माणसाचं अगोदरचं पुण्य म्हणजे आमच्या मनात आलं का आमचे म्हणजे तिचे पप्पा सुद्धा आम्ही जर म्हणलं ना आपल्याला केंद्रात जायचं, ते कधीच नकार देते नाही आम्हाला.
हो.
लगेच आम्ही आमच्या मनात आलं लगेच आम्ही केंद्रात जातो.
अरे वाह! म्हणजे ते स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी सुद्धा पुण्यच असावं लागतं ताई. कोणी पण येत नाही.
पुण्याच असावं लागत, त्याशिवाय स्वामी म्हणजे ज्याचं पुण्य त्याला स्वामी जवळ करतात. म्हणजे मला माहीत सुद्धा म्हणजे अशा शेजारी पाजारी बाहेर राहायच्या ना, ते म्हणायचा खूप अवघड असतं ते घरात कोणी म्हणजे आमच्या घरात तर काही म्हणजे चालतच नव्हतं हे खाणं पिणं, पण मग खूप अवघड असतं, असं करावं लागतं तसं करावं. मी म्हणलं बुवा आता देवाची सेवा अशी साधी भोळी भक्ती राहते, काय अवघड असेल बाई.
हो ना, हो ना.
पण मग ते करायला लागलं तर काही नाही, स्वामीच सांगतात, स्वामीच सगळं सांभाळून घेतात.
हो ना. जशी जमेल तशी पण सेवा करायला सुरुवात करणं खूप महत्वाचं असतं ना.
हो हो,
त्याच्यानंतर जेवढी पाहिजे तेवढी स्वामी सेवा करून घेतात.
फक्त सेवेला सुरुवात करणं खूप गरजेचं असतं.
हा तेच ना मग.
जेवढी पाहिजे तेवढी सेवा स्वामी करून घेतातच. फक्त एकदा.
फक्त माझी स्वामींकडे एकच इच्छा आहे का माझी, म्हणजे आम्ही तिघं करतो, फक्त मुलाकडून तो आता मला सकाळी म्हणे नाही बाई मम्मी मला कॉलेजला जायच्या अगोदर केंद्रात जावंच लागन, स्वामींचा खरंच अनुभव आहे म्हणे.
हं.
म्हणजे माझ्या बहिणीचा लय मोठा अनुभव आलेला आहे ना, तिची मुलगी फॉरेस्ट ऑफिसर.
हां, हां. त्यांना पण सांगा ना मग. त्यांना पण सांगा अनुभव शेअर करायला.
तिनं केलेलं आहे ना, तिनंच मला हा नंबर दिला. तिची मुलगी फॉरेस्ट ऑफिसर झालेली, इकडे आम्ही कारवाडी केंद्रात गेलतो ना.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. Okay, okay. हां, हां. केलाय, केलाय ताईंनी तो अनुभव शेअर केलाय. फॉरेस्ट ऑफिसर झाले आणि त्यानंतर त्यांचं म्हणजे परिस्थिती सुधारत गेली त्या ताईंची.
हां. परिस्थिती सुधारत गेली आणि ती एक दिवस म्हणे माझी मुलगी लागली मला केंद्रात पैसे द्यायचे म्हणे, तिथं खूप मोठं केंद्र चालू आहे ना आपलं हे त्र्यंबकेश्वरचं वणी दिंडोरीचं असं एवढं मोठं केंद्र चालू आहे तिथं कारवाडीला.
हां, हां. हां, हां, हां. केलाय ताई.
मग ती म्हणे मला मुलीच्या याच्यातून पैसे द्यायचे म्हणे तिला, ते पहिली सॅलरी भेटेल त्याच्यातून पैसे द्यायचे.
हो, त्यांची मुलगी.
इकडे सॅलरी म्हणजे देऊन गेले लगेच तिला 3-4 दिवसांना तिच्या मुलीला लगेच 95,000 रुपये भेटले.
हो ना, आणि त्यांची मुलगी कष्टाळू पण म्हणजे जॉब वैत बाहेरची पण कामं करते ना, त्याच्यामुळे म्हणजे मी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे.
हो हो.
खूप सुंदर अनुभव होता त्यांचा पण.
तिला मला माझ्या भावाला खूप अनुभव आले. ते भाऊजाईच थोडा कंटाळा करते, तर ती भाऊ म्हणतो पाय माझ्या बहिणीना किती त्यांना खटल्याच्या घरात दिल होते, पण स्वामी सेवा करीत गेलं त्यांचं किती चांगलं होत गेलं, तू करत चाल.
हो ना. हो ना, आणि केलंच पाहिजे खरं तर स्वामींच्या सेवेमध्ये ना स्वामी अगदी खंबीरपणेच उभे राहतात आपल्या भक्तांच्या पाठीशी.
हो, माझं तर असं म्हणजे जवळपास नाही, आम्हाला खूप लांब जावं लागतं. आम्ही येवला तालुक्यात निमगाव गावची मी.
हां, हां.
माझं नाव शोभा शिवराम लबडे.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेत स्वामींनी तुम्हाला.
नाही, खूप अनुभव दिले स्वामी, म्हणजे आहेच आपल्या पाठीशी. सांगताच ना ते, नका भिवू नका, मी तुझ्या पाठीशी आहे.
तुझ्या पाठी. हो ना, हो ना. ते सांगतात मग आणि ठामपणे उभे पण राहतात.
हो,
आपल्या भक्तांना काही एकटे सोडत नाही ताई.
उभं पण राहते ठामपणे. हम्म.
तो आशीर्वादच आहे आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांना. कारण असं.
स्वामीच्या कृपेने आमचं देवघर सुद्धा इतकं म्हणजे जसं ते केंद्रातून सांगितलं तसं केलं ना, खूप असं प्रसन्न वाटतं देवघराजवळ गेल्यावर.
हा, बनवून घेतलंय का तुम्ही?
हा, बनवून घेतलंय ना, म्हणजे याचंच आहे असं आपलं रेडीमेडच घेतलेलं आहे.
लाकडी घेतलंय का?
हा, लाकडी घेतलेलं आहे, पण त्याच्यात ते केंद्रातलेच भाऊ आले, ते म्हणे त्याचं माप म्हणजे थोडं चुकलेलं आहे, मग आता आम्ही तिथून कारवाडी केंद्रातूनच आणणार आहे परत.
हम्म, हम्म, हम्म. ते त्यांच्या नियोजनानुसार म्हणजे ते परफेक्टच असतं ना प्रत्येक गोष्ट.
हा, 15 बाय 15, 21 बाय 21, 17 बाय 17चे असतात ना त्यांचे. आमचे म्हणजे ते चौरंग टाईप नाही, थोडासा आयताकृती आहे ना.
हां, हां, हां.
हम्म.
त्यांना माहीत असतं ना, त्यातली काही लोकांना काही माहीत नसतं ना आपल्याला देवघराविषयी, देवांविषयी. तर तसं ते
नाही, पण आम्ही ते देवघर देवारा सुधारलं ना, तसं आमचं सुधरतच चाललं. नाही तर मी चौरंगावर देव मांडलेले होते.
हं, हं. <laughs> नाही, छान झालं ना उलट स्वामी घरात आले, त्याच्यानंतर स्वामी घरात आले म्हटल्यानंतर काय कमी पडणार आहे ताई, सांगा बरं.
नाही नाही, काहीच कमी नाही स्वामीच्या आशीर्वादानं खूप काही छान. म्हणजे शेतीत सुद्धा आम्हाला कधी म्हणजे 3 वर्षात कधी तोटा आला नाही, काही नाही. आमचा भाव म्हणजे माल विकायला काढला का आमच्या मालाला भावच भेटणार असं आहे आमचं.
हं, हं, हं. प्रत्येक गोष्टीत यशच भेटत जाणार ना, स्वामी आहेत बरोबर.
हो.
खूप सुंदर अनुभव होता ताई, शेअर करते मी हा.
हो हो, चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंना आलेले अनुभव किती सुंदर आहेत. जेव्हा तुम्ही स्वामींच्या भक्तीमध्ये जशी जमेल त्या पद्धतीने भक्ती करायला सुरुवात करता तेव्हा मात्र स्वामी अशा प्रकारे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. जर तुम्हाला स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल, लहान असो किंवा मोठा असो, परंतु साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव देणं हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे जसा जेवढा तुम्हाला अनुभव आलेला असेल तर तो अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखाद्याला मदत देखील होऊ शकते. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करत असताना जो कोणता अनुभव आलेला असेल तो नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.